डार्क लिप पिगमेंट हा प्रॉब्लेम तुम्ही सुद्धा कायम फेस करत असालच. अनेकांचे ओठ हे काळे पडतात आणि त्यावर सोल्युशन हे आपल्याला मिळतच नाही. आपले ओठ गुलाबी, मऊ आणि आकर्षक असावेत असं प्रत्येक स्त्रीला कायम वाटत असतं. जसं आपल्याला स्किन, हेअर याची काळजी आपण घेत असतो, तसंच रोजच्या स्किन केअर प्रमाणे ओठांची पण काळजी घ्यायला गरज असते. आपल्याला खूप हे उशिरा कळतं. आपण फक्त lipstick, lip balm, lip gloss लावतो, महागड्या ब्रँड्स वापरतो, पण कधी विचार केलाय का की हे सगळं फक्त तात्पुरता सोल्युशन आहे? यामुळे मुळापासून प्रॉब्लेम हा दूर होतच नाही. अर्थात तुमच्या लिप्सना नॅचरल शाईन ही मिळतच नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत असे काही घरगुती नैसर्गिक उपाय जे तुमच्या काळ्या पडलेल्या ओठांवर कायमचा आणि सुरक्षित परिणाम करतील. हे उपाय महागडे नाही आहेत, केमिकल फ्री आहेत आणि तुमच्या किचनमध्ये इझिली उपलब्ध असलेल्या गोष्टींनी बनवलेले आहेत. So let's start. एकदा ओठ काळे पडले की ते पुन्हा गुलाबी करण्यासाठी किंवा काळेपणा घालवण्यासाठी काय करायचंय याबद्दल आपल्याला माहिती नसते. ओठ काळे पडत असल्याची कारणेही आपण बऱ्याचदा दुर्लक्षित करतो. खरं तर हा प्रॉब्लेम अचानक होत नाही, तो आपल्या दैनंदिन सवयींमुळे हळूहळू तयार होतो. सतत चहा आणि कॉफी पिणं, पाण्याची कमतरता म्हणजेच डिहायड्रेशन, अनहेल्दी डाएट, सनलाईटमध्ये खूप वेळ घालवणं आणि सिगरेट आणि तंबाखू याचं सेवन, या सगळ्या सवयी आपले ओठ काळे करण्यामागची खरी कारण आहेत. पण या सगळ्या गोष्टी ओळखणं आणि यावर वेळेत उपाय करणं खूप गरजेचं असतं. पण तुमचे लिप्स नॅचरली गुलाबी दिसावे यासाठी तुम्ही लिप स्क्रब वापरा. यामुळे तुमच्या ओठांमधील डेड स्किन ही रिमूव्ह होईल. तो करायचा कसा? एक चमचा मध, एक चमचा ग्लिसरीन, दोन चमचे साखर हे तिन्ही इन्ग्रेडियंट चांगले मिक्स करा. तुम्हाला याची एक थिक थोडीशी दाणेदार पेस्ट तयार करायची आहे. हा स्क्रब रोज एक ते दोन दिवस वापरल्यानं तुमचे ओठ हे नॅचरली शाईन करतील. यामुळे तुमचे ओठ मऊ आणि गुलाबी होतील. इतकंच नाही तर ओठ हायड्रेट राहतात, कोरडे पडण्याची समस्या सुद्धा दूर होते. पण स्क्रब करताना कधी जास्त घासू नका. ओठ खूप नाजूक असतात आणि स्क्रब केल्यानंतर ओठ कायम हायड्रेट ठेवणं अधिक गरजेचं आहे. त्यामुळे लिप बाम किंवा नारळाचं तेल तुम्ही त्यानंतर लावू शकता. दुसरा उपाय म्हणजे लिप स्लीपिंग मास्क बनवणं. आपण चेहऱ्यासाठी नाईट क्रीम वापरतो, तशीच ओठांसाठी सुद्धा एक खास रात्रभर लावायची पद्धत म्हणजे लिप स्लीपिंग मास्क. यासाठी तुम्हाला दीड चमचा बीटरूटचा रस, एक चमचा कोरफडीचा गर आणि एक चमचा देशी तूप लागेल. यानंतर एका भांड्यात तिन्ही पदार्थ मिसळा. रात्री झोपण्याआधी ओठांवर लावा. पेस्ट ओठांवर शोषून जाईलपर्यंत अशी मसाज करा. असं केल्यानं तुमचे ओठ हे नॅचरली निरोगी राहतील. नावाप्रमाणेच हा स्लीपिंग मास्क रात्री लावला जातो. या मास्कमध्ये असलेले पोषक घटक ओठांचा रंग सुधारण्यास फार मदत करतात. हे डार्क ओठांचा रंग फिकट करण्यासाठी, त्यांना गुलाबी आणि निरोगी ठेवण्यासाठी देखील प्रचंड काम करतात. या व्यतिरिक्त लिप स्लीपिंग मास्कमध्ये जे ओठांमध्ये दिसणारे क्रॅक असतात ते बरे सुद्धा होतात. ओठांवरील काळेपणा हळूहळू यामुळे कमी होतो आणि तुमच्या ओठांना नॅचरल रंग हा पुन्हा मिळतो. बदाम तेल सुद्धा ओठांसाठी एक सुपर नैसर्गिक उपाय आहे. त्यात vitamin E, omega three fatty acid आणि महत्त्वाची खनिज भरपूर प्रमाणात असतात, जे ओठांना खोलवर पोषण देतात. त्यांचा कोरडेपणा दूर करण्यासाठी आणि काळेपणा हळूहळू कमी करण्यासाठी याची मदत होते. बदाम तेल तुम्ही सतत वापरल्यास ओठांचा नैसर्गिक गुलाबी रंग टिकतो आणि ओठ मऊ, नरम आणि स्मूथ व्हायला लागतात. रात्री झोपण्यापूर्वी ओठ स्वच्छ धुवा आणि कोरडे करा. बोटांवर दोन ते तीन थेंब बदाम तेल घ्या. ओठांवर हलक्या हाताने सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करा, किमान एक ते दोन मिनिटं. यामुळे हे तेल ओठांमध्ये पूर्णपणे शोषलं जाईल. त्यानंतर तुम्ही हलका लिप बाम लावू शकता. ओठांच्या काळेपणासाठी मध हा सुद्धा एक अतिशय प्रभावी उपाय आहे. आपल्या ओठांवर दिवसातून अनेकदा लिपस्टिक, धूळ, प्रदूषण, डिहायड्रेशन यामुळे एक प्रकारचा डेड स्किनचा थर असतो आणि त्यामुळे सुद्धा तुमचे ओठ हे काळे दिसू लागतात. पण मध या समस्येवर सहज उपाय करू शकतो. मध लावण्याची पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही फक्त शुद्ध नैसर्गिक मध ओठांवर पातळ लेअर प्रमाणे लावा. हा थर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचा आहे. या दरम्यान मध हळूहळू ओठांमध्ये शोषलं जाईल आणि अँटी बॅक्टेरियल गुणधर्म ओठांवरील जंतू यामुळे नष्ट करतात. मधामध्ये नैसर्गिक मॉइश्चरायझिंग घटक असतात जे कोरडेपणा दूर करतात आणि ओठांची सॉफ्टनेस अधिक वाढवतात. नेक्स्ट म्हणजे काकडी वापरू शकता. तुम्ही काकडीचा उपयोग दोन प्रकारे करू शकता. पहिला उपाय म्हणजे तुम्ही काकडीचे ताजे थोडे जाडसर तुकडे कापून घ्या आणि हे तुकडे थेट ओठांवर ठेवा. हे तुकडे सुमारे दहा मिनिटं ओठांवर ठेवायचे. काकडीचा नैसर्गिक रस हळूहळू ओठांमध्ये मुरतो, त्यांना थंडावा मिळतो आणि नैसर्गिक मॉइश्चर आपल्या लिप्सना मिळतं. किंवा दुसरा उपाय म्हणजे काकडीचा ताजा रस डायरेक्ट तुम्ही ओठांवर हलक्या हाताने लावू शकता. हा उपाय तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी करा, याचा तुम्हाला अधिक फायदा होईल. गुलाब पाणी हा सुद्धा काळे ओठ हलके करण्यासाठी एक नैसर्गिक उपाय आहे. गुलाब पाण्याची थंडावा देणारी आणि त्वचा उजळवणारे घटक अनेक वर्षांपासून आपल्या स्किनसाठी वापरले जातात. ओठांवर गुलाब पाणी वापरल्यास केवळ डार्क पिगमेंटेशन कमी होत नाही, तर ओठांमध्ये ताजापणा येतो, आपले लिप्स नॅचरली मऊ व्हायला लागतात. यासाठी ओला कापूस थेट ओठांवर पाच ते दहा मिनिटं ठेवा. गुलाब पाण्यात असलेल्या नैसर्गिक गुणधर्मांमुळे ओठ थंड होतात, डिहायड्रेशन कमी होतं आणि हळूहळू ओठांवर जमा झालेली डार्क पिगमेंट स्किन ही कमी होऊ लागते. तर मैत्रिणींनो, महागड्या प्रोडक्ट्स किंवा केमिकल्स वापरण्याची अजिबात गरज नाहीये. घरातल्या या छोट्या छोट्या नैसर्गिक गोष्टी वापरा, थोडे पेशन्स ठेवा. तुम्ही सतत या रेमेडीज वापरल्यावर तुम्ही स्वतः बघाल की तुमचे ओठ हळूहळू गुलाबी, मऊ आणि अट्रॅक्टिव्ह झालेले दिसतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून कोणत्या अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हे सुद्धा तुम्ही नक्की सुचवू शकता. आणि lokmat sakhiला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.